श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे आषाढी एकादशी. आज जे काही उपाय आणि सेवा सांगितली होती ते सर्वांनी आवर्जून करायचे आहे. जर तुम्ही आतापर्यंत केली नसेल तर संध्याकाळी आवर्जून काही उपाय आणि सेवा नक्कीच करा. त्याचबरोबर आजपासनं चातुर्मासाला सुरुवात होत आहे. आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशी या काळाला चातुर्मास म्हणत असतात. चातुर्मास म्हणजेच काय, चातुर्मासात काय काय सेवा करावी, कोणकोणत्या मंत्रांचे स्तोत्रांचे आपल्याला पठण करायचे आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आज आषाढी एकादशी आहे. आजपासनं भगवान विष्णू योग निद्रेत जातात, भगवान विष्णू झोपी जातात, म्हणून याला शयनी एकादशी सुद्धा म्हटलं जातं. सतरा जुलै ते कार्तिक एकादशी म्हणजेच बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या एकादशीला देव उठणी एकादशी सुद्धा म्हटलं जातं. या कालखंडाला, या कालावधीला चातुर्मास म्हटलं जातं. या संपूर्ण जवळपास चार महिन्याचा हा कालावधी असतो. यामध्ये भगवान शिव सृष्टीचे कारभार करत असतो. तर या कालावधीमध्ये कोणतेही शुभ कार्य जसे की लग्न, मुंज, गृहप्रवेश, यज्ञ, भूमिपूजन हे सर्व करत नाही, याला मनाई असते. या काळामध्ये गरजू लोकांना अन्नदान करावं. तसेच चातुर्मासात कोणी वांगी, कांदा, लसूण खात नाही. तसेच चातुर्मासात तुळशीच्या पूजनाला खूप महत्त्व आहे. सर्वांनी सकाळ संध्याकाळ नित्य नियमाने तुळशीची पूजा करावी. संध्याकाळी शक्यतो शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि तुळशीला प्रदक्षिणा घाला. या कालामध्ये जप, तप, पूजा पाठ या गोष्टी अवश्य कराव्यात. देवयोग निद्रेत असल्यामुळे नकारात्मक वायू शक्तींचा आपल्या आजूबाजूला त्यांचा प्रभाव वाढलेला असतो. तर अशामध्ये जास्तीत जास्त देवांचे नामस्मरण जप करावा, जेणेकरून नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होत असतो आणि आपल्यावर ते त्यांचा प्रभाव पडत नाही, आपल्याला काही प्रॉब्लेम होत नाही. तर यासाठीच या काळामध्ये जास्तीत जास्त आपल्याला देवांचे नामस्मरण करायचे आहे, सेवा उपासना करायची आहे. तर आज आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशी पर्यंत रोज सकाळी सर्वांनी देवघरासमोर तेहतीस गोपद्म रांगोळीने काढायचे आहे. तसेच भगवान श्री विष्णूंची अधिकाधिक सेवा आपल्याला करायची आहे. या चातुर्मासामध्ये आपल्याला जे जमेल ते सेवा आपल्याला करायची आहे. या कोणकोणत्या सेवा करायच्या आहे तर बघा, विष्णू सहस्रनामाचे आपल्याला नित्य नियमाने या चातुर्मासामध्ये पठण करायचे आहे. आपल्याला न चुकता विष्णू सहस्रनामाचे पठण आवर्जून करायचे आहे. तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून सुद्धा ऐकू शकतात, पण वाचण्याचा प्रयत्न सुद्धा करा. तसेच पुरुष सूक्त, स्त्री सूक्ताचे पठण सुद्धा करायचे आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा.
तसेच पिंपळ आणि तुळशीची पूजा, सेवा, प्रदक्षिणा, दीपदान, भगवान विष्णूंच्या स्तोत्रांचे मंत्राचे पठन, गीता पठन, भागवत विष्णू पुराण श्रवण आणि पठन हे सर्व करण्याला अधिक महत्त्व आहे. या काळामध्ये जे जमेल ते आपल्याला यामधनं करायचं आहे. तसेच जर आपल्याकडे भगवान श्री विष्णूंचा शेषशय्येवर असलेला चार भुजांनी युक्त आणि लक्ष्मीसहित विराजमान झालेला नारायणाचा फोटो असेल तर रोज न चुकता त्यांची पंचोपचार पूजा करून ही सर्व सेवा करायची आहे. या सेवेने घरातील संकट जे आहे ते नाहीसे होतील, अखंड सौभाग्य, सुख समृद्धी मिळेल. या काळात या चातुर्मासात जेवढे होईल तेवढी भगवान श्री विष्णू, माता लक्ष्मी, राम, भगवान शंकर, गणेश यांची पूजा पाठ करण्याला खूप महत्त्व आहे. बघा, या चार महिन्यामध्ये सर्व सण येत असतात. आपल्याकडनं भगवान श्री विष्णूंची, त्याचबरोबर भगवान शंकराची, गणेशाची पूजा सुद्धा आपल्याला या चातुर्मासामध्ये करायची आहे. चातुर्मासात या छोट्या छोट्या सेवा आणि दान धर्म, मंत्र जप अक्षय फळ देणारे असते. त्याचबरोबर आपल्याला संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचे सुद्धा आपल्याला पठण नक्कीच करायचे आहे. या चातुर्मासामध्ये ही सेवा अत्यंत प्रभावी आहे. तुमच्या घरामध्ये जे काही अडचणी असतील, पितृदोष असेल तर तुम्ही या ग्रंथाचे पठण नक्कीच करा. तर अशा प्रकारे आपल्याला या काळामध्ये सेवा करायची आहे. तुम्हाला जे जमेल ते सेवा तुम्ही या काळामध्ये करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.